स्वागत आहे मित्रांनो तुमच्या आपल्या सर्वांच्या आवडते चॅनल दररोज नवीनवर. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची मोठी ठिकाणी अपडेट बघणार आहोत. पण अपडेट बघण्या अगोदर सर्व विद्यार्थ्यांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. Happy new year. हे नवीन वर्ष तुम्हा सर्वांना सुखी, समृद्धी, आरोग्यदायी जावो. प्लसमध्ये ह्या नवीन वर्षामध्ये सर्व ज्या विद्यार्थी अभ्यास करतात त्या सर्व विद्यार्थ्यांना लवकरात लवकर सरकारी नोकरी मिळो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा, हॅपी न्यू इयर. आणि विद्यार्थी मित्रांनो, आपल्या व्हिडिओला सुरुवात करतो. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, महत्त्वाचे अपडेट आहे तलाठी पद भरतीबाबत. तर विद्यार्थी मित्रांनो, अपडेट बघून घ्या. चार हजार चारशे सहासष्ट जागांसाठीच्या तलाठी भरती परीक्षेचा निकाल जानेवारी अखेरीस मित्रांनो लागणार, म्हणजेच या महिन्याच्या एंडिंगला लागणार, अशी महत्त्वाची मोठी अपडेट आली आहे दिव्य मराठी ब्रेकिंगमध्ये. सामान्य प्रशासन, महसूल, भूमी अभिलेखाचा निर्णय लवकरच. आता विद्यार्थी मित्रांनो, हे प्रकरण काय हे आपल्याला जाणून घ्यायचं आहे. सर्वप्रथम तुम्ही व्हिडिओला सर्वांनी लाईक करा. ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल अशा सर्व विद्यार्थ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून सर्व अपडेट तुम्हाला तुमच्या व्हिडिओ फ्रीमध्ये मिळणार आहे. आपल्या टेलिग्राम चॅनलला तुम्ही जॉईन झाला नसाल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली आहे. व्हॉट्सअप चॅनलला जॉईन झालं नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली आहे, त्या लिंकला क्लिक करून जॉईन व्हा. त्या ठिकाणी तुम्हाला सर्व स्टडी मटेरियल, संपूर्ण पी डी एफ मटेरियल, सर्व नोट्स, सर्व अपडेट फ्रीमध्ये मिळत असते. आतापर्यंत भरपूर विद्यार्थी जॉईन झाले आहेत. तुम्हाला जॉईन व्हायचे असेल तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. तर बघा मित्रांनो, जाहिरात प्रसिद्धीपासून तर परीक्षा केंद्र मित्रांनो, परीक्षेतील गैरप्रकार अशा विविध बाबींमुळे चर्चेत असलेल्या तलाठी भरती परीक्षेचा निकाल आता मित्रांनो पेसा क्षेत्रातील म्हणजेच अनुसूचित क्षेत्र जागा अनाथ आणि दिव्यांग आरक्षणाच्या कचाट्यात सापडला आहे. त्यावर राज्य सरकारकडून ठोस निर्णयाची प्रतीक्षा असून त्यासाठी भूमी अभिलेख विभाग, महसूल आणि सामान्य प्रशासन विभाग काम करत आहे. त्याबाबत योग्य निर्णय झाल्यानंतरच निकाल एकतीस जानेवारीपर्यंत जाहीर केला जाईल, अशी माहिती विश्वसनीय सूत्रांनी या ठिकाणी दिव्य मराठीशी बोलताना दिली आहे. म्हणजेच मित्रांनो काय, तर तुमचा जो निकाल आहे तो निकाल कधी लागणार आहे? एकतीस जानेवारीपर्यंत मित्रांनो तुमचा निकाल लागणार आहे. लक्षात घ्या, एकतीस जानेवारीपर्यंत तुमचा देखील निकाल जाहीर केला जाणार आहे, अशी मित्रांनो सूत्रांनी माहिती दिली आहे. आता बघा, राज्यामध्ये साडेचार हजार जागांसाठी तलाठी भरतीची प्रक्रिया सतरा ऑगस्ट ते चौदा सप्टेंबर दोन हजार तेवीस या कालावधीमध्ये मित्रांनो तीन टप्प्यात राबवण्यात आले होते. टी सी एस या खाजगी कंपनीकडून सत्तावन्न सत्रामध्ये झालेल्या ह्या परीक्षेत पहिल्या सत्रात नाशिक येथील म्हसरूळ येथील केंद्रात गैरप्रकार घडला. राज्यभर भरती परीक्षेबाबत विविध आक्षेप नोंदवण्यात आले. काही संघटनांनी तर फेर परीक्षा घेण्याची मागणी केली. परीक्षेत विचार विचारण्यात आलेल्या प्रश्नांबद्दल उत्तरात दिलेल्या पर्यायांवरही तक्रारी करण्यात आल्याने पुन्हा परीक्षेची निकालाची प्रक्रिया लांबली. आता विद्यार्थ्यांनो, भरपूर ठिकाणी गैरप्रकार झालेला होता, भरपूर ठिकाणी मित्रांनो राडा ह्या भरतीमध्ये झालेला होता. आता फक्त विद्यार्थ्यांना अपेक्षा की निकाल कधी लागणार, तर तुमचा जो निकाल आहे तो मित्रांनो एकतीस जानेवारीपर्यंत लागणार आहे, अशी मित्रांनो माहिती सूत्रांनी दिली आहे. दुसरा मुद्दा असा मित्रांनो की पेसा निर्णय. तर मित्रांनो पेसा निर्णयाबाबत या ठिकाणी अशी अपडेट आहे की पेसामुळे ही भरतीचा निकाल लागत नाही सांगितलं जात आहे. तर तुम्ही काळजी करू नका. पेसा निर्णय मित्रांनो नऊ तारखेला होणार आहे. नऊ तारखेला मित्रांनो कोर्टामध्ये सुनावणी आहे. जर मित्रांनो सुनावणी झाली, फायनल डिस्पोजल आला तर तुमचा निकाल ठिकाणी जाहीर केला जाईल आणि जर विद्यार्थी मित्रांनो फायनल डिस्पोजल आला नाही तरी तुमच्या निकालाची प्रोसेस केली जाणार आहे. आता ह्यामध्ये एक नवीन प्रकार घडलेला आहे. तो नवीन प्रकार असा मित्रांनो की पोलिसांनी तपास केला पेपर फुटीबाबत. तर मित्रांनो काय झालं तर छत्रपती संभाजीनगरमध्ये मित्रांनो जे पेपर फुटीचं प्रकरण घडलं होतं तर ती प्रश्नपत्रिका मित्रांनो कुठून आली होती, नागपूरमधून आली होती असं ठिकाणी सांगण्यात आलं आहे. कुठून मित्रांनो, नागपूरवरून ती प्रश्नपत्रिका ही छत्रपती संभाजीनगरला ठिकाणी पाठवण्यात आली होती असा प्रकार घडलेला आहे आणि हे संपूर्ण माहिती पोलिसांनी दिली आहे. मग आता विद्यार्थ्यांनो प्रश्न असा उपस्थित झाला आहे की नागपूरमध्ये ती प्रश्नपत्रिका किती सेंटरवर पोहोचली असेल किंवा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये किती सेंटरवर ती प्रश्नपत्रिका व्हायरल केली गेली असेल असा प्रश्न उपस्थित झालेला आहे. म्हणून आता यावर मित्रांनो काय ॲक्शन घेतली जाते किंवा काय निर्णय होतो हाही हेही पाहणं गरजेचं आहे. आता एकीकडे निकालाची विद्यार्थी वाट बघताय, एकीकडे मित्रांनो पेपर फुटीचं प्रकरण या ठिकाणी गाजत आहे. म्हणजेच मित्रांनो आता यामध्ये कोणकोणते जे काही सहभागी असलेले व्यक्ती हे कोणकोणते, प्लसमध्ये मित्रांनो पेपर कसा फुटला आणि विद्यार्थी पेपर फुटला मग या ठिकाणी निकाल जाहीर होणार की नाही होणार किंवा फेरपरीक्षा घेतली जाणार का काही या ठिकाणी नवीन पर्याय काढला जाणार हाही प्रश्न निर्माण झालेला आहे. एकीकडे विद्यार्थी निकालाची वाट बघताय की रिझल्ट जाहीर होईल आणि एकीकडे विद्यार्थी मित्रांनो म्हणताय की फेरपरीक्षा घ्या. म्हणजेच मित्रांनो पेपर फुटलाय मग काही विद्यार्थी म्हणताय की नवीन एक्झाम घ्या आणि विद्यार्थी म्हणताय की रिझल्ट जाहीर करा. आता ह्यामध्ये मित्रांनो मोठा ठिकाणी राडा निर्माण झाला आहे, प्लसमध्ये पेसासाठी ठिकाणी प्रॉब्लेम, म्हणून विद्यार्थ्यांनो तलाठी पदभरती ही वादाच्या भरामध्ये सापडलेली आहे. आता बघा ह्या बातमीमध्ये काय सांगितलेलं आहे, पेसा दिव्यांग आणि अनाथांच्या आरक्षणात निकालास विलंब होत आहे असे सांगितले जात आहे. नियुक्ती आस्थापनेचाही मित्रांनो निर्णय अपेक्षित आहे. कंपनीला कामाचे पुरावे द्यावे लागणार आहेत आणि विद्यार्थ्यांनो पाच प्रश्नांच्या पर्याय दुरुस्ती, दोन प्रश्नांचे गुन्हे मित्रांनो बहाल केले आहे. चार हजार चारशे सहासष्ट जागांसाठी जर तुम्ही बघितलं तर आठ लाख चौसष्ट हजार नऊशे साठ उमेदवारांनी परीक्षा दिली आहे असंही मित्रांनो या ठिकाणी संपूर्ण माहिती तुम्हाला पाहायला मिळते. आता पाहावं लागणार आहे की एकतीस जानेवारीपर्यंत निकाल जाहीर होतो की विद्यार्थ्यांनो पेपर फुटीचे जे प्रकरण घडलेलं आहे, जसं की मित्रांनो प्रश्नपत्रिका व्हायरल केली आहे, नागपूरमधून पेपर फुटले असं सांगण्यात आलं आहे आणि सर्व माहिती पोलिसांनी दिली आहे. आता पोलीस मित्रांनो याचा अधिक तपास घेत आहे. मग कोणकोणत्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी कारवाई होणार की नवीन परीक्षा घेतली जाणार की रिझल्ट जाहीर होणार हा प्रश्न निर्माण झालेला आहे. तुमचं काय मत आहे विद्यार्थी मित्रांनो, रिझल्ट जाहीर केला पाहिजे की परीक्षेची मित्रांनो संपूर्ण चौकशी केली पाहिजे? तुमचं काय मत आहे कमेंट सेक्शनमध्ये लिहून पाठवा. तुमचं एक मत हे खूप मोलाचं आहे म्हणून प्रत्येक विद्यार्थ्यांनी त्यांचं मत लिहून पाठवायचं आहे. ही अपडेट कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून पाठवा. संपूर्ण अपडेट तुम्हाला मी प्रोव्हाइड केले आहे, निकाल कधी लागणार त्याची माहिती प्रोव्हाइड करून दिली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.